तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, माझं स्वयंपाक इथं झाले सगळं, आता राहिले धुणं भांडी थोडंसं करायचे. आता 11 वाजून गेल्यात. म्हणलं काल हॉस्पिटलला गेलो महिला हॉस्पिटलला, तर आज लस आहे बघा. का तर आज कृष्णाला पण आणि पिवड्याला पण. कृष्णाच्या काय माझं लक्षात नव्हतं, काल गेल्यानंतर कळालं तिथं. तर कृष्णाला पण 5 वर्षाची लस द्यायची, तसं 6 वर्षात झालं आहे कृष्ण आता, तर 5 वर्षाची लस राहिली त्याची. तर कृष्णाला पण द्यायची आणि पिवड्याला पण. तर कृष्णा आणि पिवड्या बसली गाडीत जाऊन आणि मी तिथे. तर कृष्णाची मी फाईल घेतली, त्यांनी म्हणले फाईल पण असली तर आणा. तर बघा, आम्ही महिला हॉस्पिटलला गेलो होतो. कृष्णाला टोचवलं बघा, कृष्णाला दिलं म्हणजे डोस दिला आणि कृष्णाला ठेवले आता घरी. आता चाललोय पिवड्याच्या हॉस्पिटलला. तर बघू पिवड्याचं म्हणजे डोस चुकलेत का राहिलेत काय माहिती आहे, आणि मला पण एवढं काही ध्यानात नाही, तर ती पण विचारायची आणि पिवडा पण डोस द्यायचा आहे. तर चला आता आम्ही निघाले. आता शंभू पण आहेत आमच्यासोबत. इकडे शंभू पण आता येतात. कृष्णाला ठेवले आणि शंभूला घेतलं. होय शंभू, दवाखान्यात गेल्यावर पोरगी कृष्णाला सलाईन इंजेक्शन दिलेलं, ती बघून ती चापली होती.
ह्याला बी 10 वर्षात द्यायचं, एक डोस द्यायचा आहे.
कोणाला?
ते काय त्याला 10 वर्ष नाही दिलं त्याला.
तुम्हाला दिलं नाही काय? होय शंभू?
15 वर्षात द्यायचंय.
अयो. बसा, चला पुढच्या दवाखान्यात जाऊ. फाईल आहे ना? कसलं भारी झालं.
काढू इथूनच बघ.
रस्ता बंद आहे की पुढं काम चालू आहे का? काय हंबा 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 म्हणली हाय. पिढ्या काय
ए,
पिढ्या प्रिशा.
पिलिशा.
प्रिशा.
कशी बघते तेवढं. तर आम्ही लावली गाडी मागं पार्किंग. आता झाले हॉस्पिटल. तर आता पिवड्याला टचवलंय बघा मांडीला आणि इतकी पिवडी राहिली ना, लय रडत होती. आणि औषध पण पिऊच्या हातातच दिलं. शंभू कसं टाकून द्यायला होतं. शंभू म्हणते तुला औषध पाजणार आहेत घरी गेल्यावर, टाकून दे. होय सागर, औषध टाकून दिल्यावर ताप आल्यावर. तर चला आता आम्ही जाणार आहे घरी.
MMR.
आता कुठले दिले?
MMR 2 नाही, MR 1 दिलंय तिला.
म्हणजे आणखीन 15 दिवसांनी, तुझ्या 15 दिवसांनी आणखीन ये.
15 दिवसांनी पुढचे द्यायचंय तुला.
15 दिवसांनी द्यायचे.
तर पिवड्या झोपली कशी सागरच्या, हळू झोपते या.
झोपेला झाली का? रडो रडो रडो.
किती रडली दवाखान्यात. शंभू कंटाळा बसल्या का? इथं अशी बसली बसायच्या जाग्यावर, बारकुशी जागा, उठते जागते. तर बघा जाता जाता सागर म्हणजे लेकरांना पण घेऊन यायचे, राधूला आणि ओमाला. मग तसंच आम्ही जाता जाता घरी जाण्याऐवजी तर म्हणलं राधूला आणि ओमाला घेऊनच जावा आणि त्यांची शूटिंग करायची. दाजी तिथे ती. आता मी पाजणार पिवड्याला. काय नाही पिवड्या.
किडनॅप करून घेऊन.
तर राधिका बाहेरच खेळते.
राजू भेटत असेल गड्या आपण आले गाडी.
तर ओगी गाडी टाक. ओगी बारकी पोरगी धर आधी, बारकी पोरगी आत. गेलो गेलो गेलो.
चला चल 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 जर का मग
ए मम्मी सांगून या किडनॅप करून घेऊन जाणार आहे. आता आम्ही चाललो राधूला आणि ओमाला घेऊन.
काढून द्यायला येड्यावानी
तर दुर्गा पण माग लागली.
चल तर घ्या. सागर दाजी ये ना मला.
कुठे यायचं रे तुला? तू राहायची नाही ग.
रडणारच आहे गड्या, कायच खरं नाही जात.
कसं धरलंय जाम.
ते हालाला पण.
तुम्ही पडचण वाग.
चला, ही रडणारच आहे अशी न तशी. अगं दाजी माघारी येतोय दुर्गा.
ओके.
नाही नाही.
अगं गाडी कोण चालवणार राधा दार लावल्यावर? <laughs> गाडीत मोकळ बसून राहायचं का? पिऊ गाडी चालवणार नाही.
ए, पिऊ दे. प्यायचं तुम्ही कर बरं, उगा बेंड घेते करून हाताने.
ते नाही, ते नाही चा आपा चा बटर आणून देते ते.
गोड खाऊन खाऊन होतोय.
आता झोपली होती मस्तपैकी यायच्या टायमाला.
पण आता झोपली तुमच्या पुढे उठले तो आले असं झालं, आता झोपली या.
आम्ही तुम्हाला सांगतो.
आता हिला झोपायची, मला धुणं भांडी सगळ्या घरातला राडा आवरायचा. हो काकीला बाय बाय कर.
Bye bye.
तू कर बाय बाय. तू बाय कर. जा बोट काढ, हात काढ. दाजी सोबत गाडी लावून या. पॅन्टी पण आणा. तर चला आता मी घरात जाते. ओमा बसला जेवाय आल्या आल्या. त्याला म्हणलं तर घरी जाऊन जेवण करायचं हाय काय ओमा? आता जेव. चांगलं झालंय कालवण. मटकीच कालवण द्यायचं का मम्माने केलेलं? हा नको वय.
तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि येता येता मी प्रियंका ताईंकडनं भाजी घेऊन आले. पिवड्याचं औषध कधी भाजायचं?
संध्याकाळी एकच टाइम.
संध्याकाळी एकच टाइम.
एकदाच.
सगळं?
5 ml फक्त पाच संपला विषय.
इतकी मोठी बाटली घेतली. तर बघा, मी आल्यापासून जेवण केलं. जेवण केलं की सगळं घरात काम आवरायली, भांडी पण घासून घेतली आणि कपडे पण धुवून घेतले. कपडे टाकलेत मी बाहेर वाळायला. तर इकडे रडती पिहू. पिहू म्हणते मला घेऊन झोप. तर इकडे बघा मेंढर आलेत. पिवडीने मला सांगितले पिहू काय झोपली नाही, बाहेर मेंढर आलेत म्हणून. पाय दुखतोय का आता? हा म्हणलेला की कॅमेरा चालू केला की नाही म्हणतोय.
इंजेक्शन केलेलं दुखतंय.
हा आता.
नेटाने चलतंय, नेटाने नाही म्हणतोय. मला नका होय.
तर आता राधू चालली घरी. हाय ना राधू? का ग राखी का कर्मा नाही काय?
उद्या शाळा आहे की.
हा ग, उद्या शाळा भरायची आहे ना? हा. हा राधा, बरं जा.
माझं कुठे इथला हाणायचं होतं. हे लय घरावर एका सावली पडते उद्या का? तेव्हा हे आहे का हे? ही फट सगळं एवढं एका फटीत एवढं फट हाणायचं. ये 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 कर, ये ये ये.
काय काय खाती? साखर, आईस्क्रीम, चपाती नाही खात, बर्फ.
होय का? हा?
औषध प्यायला नको वाटत.
तुलाच म्हणते मम्मी.
औषध कोण पित नाही.
औषध पी ना मम्मी.
ही पण ओळखीत वाटते.
बिस्किट द्यायची काय खायला मग दवाखान्यातली?
मग ह्या पुढे पण टाक आपाची काय.
तर सागरचं चाललाय ज्यूस बनवायचा.
आपण
साखर दिली, माझ्या पण भाकरी झाल्या करून.